थंडीत रस्त्यावर कुडकुडणाऱ्या बेघरांना मायेची ऊब देण्यासाठी धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांनी लोकसहभागातून ब्लँकेट वाटप करण्याचा उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रमाचा शुक्रवारी संत बाबा बलविंदर सिंगजी यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. यावेळी भाजपचे महानगराध्यक्ष दिलीप कंदकुर्ते, जिल्हाध्यक्ष संतुकराव हंबर्डे यांच्यासह इतर मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. शुभारंभ प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते बेघरांना ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. भाजपा महानगर नांदेड, Lions club Nanded central, Sanmitra foundation यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम राबवला जातोय. लोकसहभागातून दोन हजार चोवीस ब्लँकेटचे वाटप करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. या कार्यक्रमादरम्यान उपक्रमासाठी मदत करणाऱ्या नागरिकांचा सत्कार करण्यात आला. चाळीस दिवस हा उपक्रम राबवण्यात येणार असल्याची माहिती धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांनी दिली.
अ, आज जो उपक्रम घेण्यात आलेला आहे, आमचे मित्र श्री दिलीप ठाकूर, लायन्स क्लब, सन्मित्र फाउंडेशन आणि शहरातले दानशूर व्यक्ती या सर्वांच्या सहकार्यातून आणि भारतीय जनता पक्ष अ, नांदेड युनिट यांच्या माध्यमातून जवळजवळ दोन हजारपेक्षा जास्त ब्लँकेटचं वितरण या ठिकाणी आम्ही ज्या ज्या ठिकाणी गरजू लोक आहेत, थंडीत कुडकुडणारे आणि ज्यांना अक्षरशः पांघरायला काही नाही, अशा लोकांना थंडीपासून संरक्षण मिळण्यासाठी ही ब्लँकेटची योजना आम्ही गेल्या अनेक वर्षापासून राबवत आहोत. हा अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे. गरिबांपर्यंत आपली सेवा आणि आपला भावना जाण्याचा हा उपक्रम आहे. तर मला वाटतं शहरामधील अ, निराधार, रस्त्याच्या बाजूला थांबणारे भिक्षेकरी यांच्यासाठी फार जीवनातली महत्त्वाची मदत या उपक्रमाने होणार आहे. खरं म्हणजे आमचा हा प्रयत्न छोटासा आहे, अजूनही या गरजू व्यक्तींसाठी बरंच काही करण्याची आवश्यकता आहे. तथापि अ, श्री दिलीप ठाकूर, ॲडव्होकेट उमेश अ, अ, मेघदे आणि सर्व टीमचे या अभिनंदन केले पाहिजे.
मेघदे.
आम्हाला सामा या उपक्रमामध्ये सहभागी करून घेण्याची जी संधी या निमित्ताने मिळाली त्याबद्दल देखील आम्ही अ, ठाकूर यांचे आभार मानतो आणि हा उपक्रम पुढे जसा चालू राहील त्यामध्ये आमचे सहकार्य मिळत राहील अशा प्रकारची भावना या ठिकाणी व्यक्त करतो.
भारतीय जनता पार्टी नांदेड़ महानगर, उसी के साथ लायंस क्लब नांदेड़ सेंट्रल और सन्मित्र फाउंडेशन की ओर से जिस जितना साल है, अभी आगामी साल दो हज़ार चौबीस है, तो दो हज़ार चौबीस ब्लैंकेट मारने का आज शुभारंभ परम पूज्य बाबा जी संत बाबा बलविंदर सिंह जी तथा हमारे भारतीय जनता पार्टी के महानगर अध्यक्ष दिलीप कंदकुर्ते जी एवं जिला अध्यक्ष डॉक्टर संतुकराव हंबर्डे इनके कर कमलों द्वारा आज शुभारंभ किया गया है. आज ये पहला दिन है. इसके बाद हम हर हमारी पूरी टीम सिटी में अभी तो जल्दी ही बांटे, हम रात को साढ़े दस ग्यारह बजे निकलते हैं और पचास रात हम घूमेंगे और जहाँ जहाँ लोग रास्ते में सोए वाले हैं उन्हीं के आंग पे ये ब्लैंकेट डाला जाएगा. ये हमारा ये पांचवा साल है. आ, इसके लिए बहुत से दानशूर लोगों ने हमें मदद की है, मैं उनका दिल से शुक्रिया अदा करता हूँ और नांदेड़ वासियों से विनती करता हूँ कि हमारा टारगेट इस साल दो हज़ार चौबीस है. अभी तक हमारा एक हज़ार बीस ब्लैंकेट हमारे पास आए हैं. बाकी लोग भी आप ब्लैंकेट दीजिए, आपका नाम उस पर प्रिंट कर जाएगा बाजप्ता. उसके बाद प्रिंट करने के बाद आपके ही हाथों से कल से हम रा, हर रात निकलने वाले हैं तो आपके ही हाथों से डाला जाएगा. तो आपसे विनती है आप आना. धन्यवाद.